नमस्कार, मी अनुष्का. राज्य सरकारने सामाजिक न्यायाच्या दृष्टीने वयोवृद्धांसाठी एक महत्त्वपूर्ण, एक अभिनव योजना सुरू केली आहे आणि ती योजना आहे मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र योजना. या योजनेचा अनेक वयोवृद्धांनी लाभ घेतला आहे आणि अशाच एका वयोवृद्धाला आज आपण भेटणार आहोत आणि त्यांच्याकडनं आपण सविस्तर जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे त्यांना या योजनेची माहिती मिळाली आणि कशा प्रकारे त्यांनी या योजनेचा संपूर्णपणे लाभ घेतला. तर आजच्या भागाला आपण सुरुवात करूया. मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र योजनेचा मुख्य हेतू म्हणजे तरी काय? राज्यातील 60 वर्षापेक्षा ज्यांचं वय आहे अशा वयोवृद्धांना राज्य किंवा देशातील प्रमुख तीर्थस्थळांना मोफत भेट करून दिला म्हणजे मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र योजनेचा मुख्य हेतू आहे. दिनांक 14 जून 2023 या तारखेपासून संपूर्ण राज्यात मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र योजना ही लागू करण्यात आली होती. परंतु जर का तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे तर maharashtra निवासी असणं तुम्हाला अनिवार्य आहे आणि सोबतच तुमचं वय हे 60 वर्षापेक्षा अधिक असणं अनिवार्य आहे. त्यामुळेच आपण या योजनेचा संपूर्णपणे लाभ घेऊ शकतो. जर का मग तुम्हाला सुद्धा मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र योजना या योजनेचा संपूर्णपणे लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला काही कागदपत्रेही ऑनलाईन सबमिट करावे लागतात. त्यामध्ये रहिवासी प्रमाणपत्र, आधार कार्ड आणि वयाचा पुरावा अशी काही कागदपत्र आहे जे अतिशय आवश्यक आहे, ज्याला तुम्ही ऑनलाईन सबमिट करून तुमचा ऑनलाईन अर्जही भरू शकता. तर आजच्या या भागात पुढे आपण एका वयोवृद्धांना भेटणार आहोत ज्यांनी मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र योजना या योजनेचा लाभ घेतला आहे. चला तर या भागाला सुरुवात करू आणि त्यांच्याचकडनं जाणून घेऊ की कशा प्रकारे तुम्ही या योजनेचा लाभ घेतला.
मी सुनीता बबन गायकवाड आहे. मी जोगीनगर रिंग रोड BJPच्या ऑफिसच्या पाठीमागे राहते. माझं वय 63 वर्षाचं आहे. मी घरीच राहते आणि मला नाही का यात्रेचा सहभागी आहे झालेला, मला त्याचा लाभ मिळाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सादर योजना या अंतर्गत मला लाभ मिळालेला आहे. मी अयोध्येला फिरायला गेले होते. माझे मिस्टर बबन गायकवाड ते बुद्धगयाला फिरायला गेले होते, त्याचा लाभ त्यांनी घेतला. हे नाही का BJPच्या ऑफिसमध्ये मी जात राहते, तिथे मला माहिती पडते, कारण ते आम्ही त्याच्या सहभाग आहोत, तर त्याच्यामुळे आम्हाला मिळतं. ते सांगतात तुम्ही हा फॉर्म भरा, तर आम्ही फॉर्म भरत असतो, त्याच्यामध्ये आम्हाला हे मिळतं. राहण्याचा, खाण्याचा, पिण्याचा, फिरण्याचा वगैरे सगळंच आम्हाला लाभ मिळालेला. आम्हाला पाच पैसे खर्च करावं लागले नाही. फार छान झालं. आरामात खाणं पिणं गाडीमध्ये सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या. आता जोपर्यंत संदीप गवई होते, आता नंतरचं पाहू आता काय होतं ते. तर आता सगळ्यांना एकामेकाला सांगावं लागतंच, तर त्याचा लाभ तर लोकं घेतातच, असं नाही की नाही घेत म्हणून. आणि आपल्या 60 वर्षाचे जे होते त्यांना फॉर्म भरायचं होतं, तर ते फॉर्म भरले तर त्यांना लाभ मिळाला त्याचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साधार योजना अंतर्गत तीर्थक्षेत्र योजना यांचा आम्ही लाभ घेतला. तुम्हालाही या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर जिल्हा माहिती केंद्र येथे संपर्क करू शकता.
नमस्कार, मी सुकेशिनी तेलगोटे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण nagpur. समाजामधले जे दुर्बल वंचित घटक आहेत, त्या दुर्बल वंचित घटकांना सामाजिक प्रवाहामध्ये आणण्याचं उत्तरदायित्व हे सामाजिक न्याय विभागाचं आहे. सामाजिक न्याय विभाग अतिशय महत्त्वपूर्ण योजना राबवते सर्व लोकांना सामाजिक प्रवाहामध्ये आणण्यासाठी. त्यामधल्या ज्या आमच्या योजना महत्त्वाच्या आहेत, विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती आहे, रमाई घरकुल आहे, विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह आहे, विद्यार्थ्यांसाठी रेसिडेन्शियल स्कूल आहेत, नंतर जे महिला आहेत महिलांसाठी योजना आहेत, जे तरुण पिढी ज्यांना आपला व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांच्यासाठी स्टँडअप मनी मार्जिन योजना आहे, जे आमचे वृद्ध आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी वयोश्री योजना आहे, त्याचप्रमाणे त्यांच्यासाठी तीर्थदर्शन योजना आहे. अर्थातच समाजातल्या प्रत्येक घटकांसाठी सामाजिक न्याय विभाग काम करतं. या योजना सर्व समाजाच्या अंतिम घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही सर्व सदैव तत्पर आहोत आणि मी सर्वांना या निमित्तानं आवाहन करते आणि विनंती करते की आपण या सर्व घटना, या सर्व ज्या आपल्या आहेत स्कीम्स आहेत, या योजना आहेत, त्याच्यासाठी तुम्ही आमची जी वेबसाईट आहे acswnagpur.in यासाठी यावर आपण संपर्क साधावा. त्याचप्रमाणे सहाय्यक आयुक्त कार्यालय nagpur येथे संपर्क साधावा. आपल्याला सर्व बाबींची विस्तृत माहिती इथे मिळून जाईल. धन्यवाद.
तर अशा प्रकारे आपण जाणून घेतलं की कशा प्रकारे यांनी मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र योजनेचा लाभ घेतला आहे आणि कशा प्रकारे त्यांना या योजनेविषयी संपूर्ण माहिती मिळाली. तुम्हाला देखील या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. आणि आज या भागात आपण इथेच थांबू. तोवर नमस्कार.